टेम्पो क्रमांक एम एच झिरो फोर साठ अठरा आपल्या सार्वजनिक गणपती बाप्पाच्या मंडळाची नोंदणी आपण व्यासपीठावरती येऊन करायची आहे. ज्या टेम्पोतून आता सार्वजनिक
आणि कार्यकर्त्यांना विनंती आहे, बाप्पाची मूर्ती ट्रॉलीवर उतरून घ्या आणि ते बाहेर ठेवू द्या. गणपती कार्तिक नगर विसर्जन घाटावर विसर्जन सोहळा पाहण्यासाठी आलेल्या भाविकांना विनंती आहे, आपण आपले
आता दाखल झालेल्या ट्रकमध्ये मंडळाचा एक सदस्य आता या ठिकाणी जी लॉरी आलेली आहे त्या त्यामधील एका मंडळात.
मूर्ती ट्रक मधनं काढून विसर्जनाला जायचंय. एकाने इकडे नोंद घ्या.
आताच आलेल्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती, एक जणांनी येऊन आपलं नाव नोंदणी करा.
घ्या. विसर्जन सोहळा बघण्यासाठी तुम्ही सगळेजण उत्सुक आहात, परंतु गणेश मूर्ती सुद्धा विसर्जनासाठी आले. साठी ठाणे महापालिकेच्या वतीने समोर लावलेल्या स्क्रीनवरती विसर्जन सोहळा पाहू शकता. सर्व गणेश भक्तांनी याची नोंद घ्या. सध्या खाडीचं पाणी वाढलेलं आहे, त्यामुळे आपल्या लाडक्या बाप्पाला विसर्जन आणि निरोप देण्यासाठी आपण जास्त गर्दी न करता आपण विसर्जन सोहळा समोर लावलेल्या स्क्रीनवरती पाहू शकता. गणेश घाट क्रमांक दोन, गणेश विसर्जन घाट क्रमांक दोन येथे आपल्या लाडक्या बाप्पाला आपण निरोप दिला असेल तर विसर्जन
आता हे ट्रक आहे, बाप्पा उतरलाय मंडळाचा, त्यांनी ट्रक बाहेर घ्या बरं, पार्किंग कडे जाऊ द्या कृपया. विसर्जन घाट नंबर दोन वर जी गर्दी झाली भाविकांनी, कृपया घाट मार्ग रिकामा करा, जेणेकरून अन्य बाप्पांच्या मूर्ती. माननीय पोलीस आयुक्त ठाणे सर हे सेल्फी पॉइंट नोंदणी करा.
आपल्याला सगळ्यांना एक शपथ घ्यायची आहे. मी ज्याप्रमाणे शपथ सांगतो त्याप्रमाणे आपण ती म्हणायची आहे. मी कर्तव्य पार पाडण्यात आपण कुठेही कमी पडणार नाही हे ठाणेकर जबाबदार नागरिक म्हणून आपण काळजी घेऊया.
ये थोडा पाठी उभा राहा मित्रा, या पाठी.
ते आहे की आपण बाप्पाला ट्रॉलीवर खाली काढून घ्या. आहे मान्य पोलीस आयुक्त ठाणे हे विसर्जन घाटाची पाहणी करत आहेत. नागरिकांना भेटून त्यांचा
कर्मचारी, अधिकारी, पोलीस दल, वाहतूक पोलीस शाखा हा सोहळा इथे उत्तम रीत संपन्न होत आहे. अनेक मोठ्या मूर्ती इथे विसर्जनाला येतील आणि त्यांच्या विसर्जनाची व्यवस्था प्रतिवर्षीप्रमाणे महापालिकेच्या स्वयंसेवक पथकाच्या माध्यमातून केली जाईल.
त्यांची काळजी घ्या. बरेचसे लहान मुलं इकडे तिकडे पळतात, त्यांना पालकांनी कृपया आपल्या जवळ घ्या. मूल हरवू नये, ते आपल्यासाठी खूप मौल्यवान आहे. सर्व भाविकांनी आपले मोबाईल पार्किंग मध्ये M H forty seven W double eight zero five मालक गाडी काढून घ्यावी.
Double eight zero five M H forty seven double eight zero five या गाडीमुळे पार्किंग एरियामध्ये कृपया गाडी हलवायची आहे.
यांना उभा जरा दोघं जण हात ना ते काय गणपती बाप्पा मोरया,
गर्दी झाली आहे. भाविकांना विनंती आहे,
लागला माझ्या मागं बहीण लागला.
पालन करा. आपल्या सुरक्षिततेकरिता पोलीस कर्तव्य करत आहेत, आपल्यासाठीच ते कार्यरत आहेत. आपली सुरक्षितता ही खूप महत्वाची आहे. आपल्यासोबत आपल्या लहान मुलं आहेत, महिला आहेत, बहिणी आहेत. येणाऱ्या गणपती बाप्पांच्या विसर्जनाकरिता घाट परिसर थोडासा रिकामा राहील, त्यांना सोयीस्कर होईल. शिवाय घाट नंबर एकच्या उजव्या बाजूला काही भाविक या स्टेजच्या मागे उभे आहेत. कार्यक्रम भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा ही भाविकांना विनंती आहे.
परमार सेवा समिती यांच्यातर्फे भाविकांसाठी मोफत वडापाव आणि राजस्थानी मंडळ यांच्यातर्फे मोफत
संपर्क साधावा. नजीब मुल्ला यांच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण जरा स्टेजकडे संपर्क साधावा.
बसलेले कृपया ही जागा सोडा. इथे वरती स्टेजवरती येण्या जाण्याकरता रस्ता आहे तो.
विसर्जनाला नेताना मूर्तीवर वाहिलेल्या सगळ्या गोष्टी काढून घ्याव्यात. काही वस्त्र प्रावरण, काही मौल्यवान वस्तू वाहिल्या असतील तर त्या काढून घ्याव्यात.
भाविकांना विनंती आहे की आपल्या
आपली मूर्ती सार्वजनिक उत्सव मंडळाची मूर्ती असेल तर स्टेजवर येऊन कारवाईची नोंदणी करा. कृपया कृपया.
दत्त दिगंबरचा राजा ज्ञानेश्वर नगर बागळेश्वर ठाणे येथील गणेश मंडळाचं पारसिक नगर विसर्जन.
कृष्णा कृष्णा हरे हरे, मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया.
प्रमाणात शहरातील गणपती बाप्पा विसर्जनासाठी या घाटावर येत आहेत.
पार्किंग मध्ये असलेल्या हे जे भाविक आहेत त्यांनी स्टेजकडे पाहावं.
कशा प्रकारे तयारी आहे?
आपण महानगरपालिकेतर्फे
पोलिसांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळतो.
पोलिसांचा बंदोबस्त मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
एक प्रशासनातर्फे एक छोटी प्रतिज्ञा घेणार आहोत.
पूर्ण आयुक्तालयाचा जर आपण विचार केला तर साडेचार हजारापेक्षा जास्त पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी आणि साडेसातशे साडेसातशेपेक्षा जास्त पोलीस कर्मचारी यांना आपण दिलेला आहे.
सगळे स्टेजकडे पहा. एक दोन मिनिटाची प्रतिज्ञा आहे. आपल्या पर्यावरणाच्या पूरक अशी प्रतिज्ञा आहे. साहेब प्रतिज्ञा म्हणतील त्याच्या मागे आपण सर्वांनी म्हणायचं.
त्याचबरोबर आपल्या होमगार्ड्स मिळालेले आहेत.
जागेवर शक्य असेल तर हात पुढे करा.
याशिवाय ठिक ठिकठिकाणी आपण N S S, N C C, पोलीस मित्र, अनिरुद्ध बापू या- यांचे स्वयंसेवक अशा अनेक आणि विविध सामाजिक संस्था यांचे देखील आपल्याला सहकार्य खूप चा- मोठ्या प्रमाणात मिळते.
आपल्याला कल्पना आहे sir, स्वच्छता अभियान.
टी एम सीने अत्यंत चांगल्या प्रकारची व्यवस्था केलेली आपण पाहतच असाल. म्हणजे लाईट्सची व्यवस्था आहे, कॅमेऱ्यांची व्यवस्था आहे आणि ही व्यवस्था असल्यामुळं आणि अ, वाहतुकीचं नियोजन चांगलं केलेलं असल्यामुळं अ, विसर्जन चांगल्या पद्धतीने आणि निर्विघ्न पद्ध पद्धतीने होत आहे असं मला वाटतं.
सर, एकूण किती संस्था आपण एकत्र काम करत आहे आणि काय आवाहन कराल?
अ, प्रत्येक ठिकाणी म्हणजे वेगवेगळ्या विसर्जन पॉईंटवर वेगवेगळ्या संस्था आहेत. स्थानिक ज्या संस्था असतात त्या त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येतात. त्यामध्ये विद्यार्थी आहेत आणि महत्त्वाचा भाग म्हणजे पोलीस मित्र आहेत. पोलीस मित्र आहेत, त्यानंतर एन सी सी आहे, एन एन एस एसचे लोक आहेत आणि स्थानिक जे असतात. इथं मला अनिरुद्ध बापूंचे स्वयंसेवक दिसत आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या टाईपची संस्था आहे.
प्रत्येक विसर्जन घा विसर्जन घाटावरती सीसीटीव्ही फुटेज असेल, सीसीटीव्ही किंवा ड्रोनच्या माध्यमातून देखील नजर ठेवली आहे. सिव्हिल ड्रेसवरती देखील मोठ्या प्रमाणात लक्ष.
हे कसं आहे की छेडछाड होऊ नये किंवा चेन स्नॅचिंग किंवा या टाईपचे प्रकार होऊ नयेत यासाठी आपल्याला हे करायला लागतं.
माननीय पोलीस आयुक्त ठाणे यांचे ठाणे महानगरपालिकेतर्फे विसर्जन घाटावरती हार्दिक स्वागत.
तर त्याचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त ठेवलेला आहे आपण. आणि वाहतुकीचं चांगलं नियोजन. आता या ठिकाणी काही कॅमेरे ऑलरेडी होतेच, म्हणजे लाईट्स ऑलरेडी होत्याच, पण त्यानंतर टी एम सीने मोठ्या प्रमाणामध्ये लाईट्स प्रोव्हाइड केलेल्या आहेत. त्यामुळे आपण पाहतोय कुठे असं आपला अंधार दिसत किंवा हे दिसत नाही. त्याचा देखील फायदा अ, निर्विघ्नपणे विसर्जन होण्यामध्ये होतो.
सर, गणेश भक्तांना काय आवाहन करणार का विसर्जन सुरू आहे?
आवाहन हेच करेन की आपण अ, गणे हा जो विसर्जन आहे हे पर्यावरण पूरक पर्यावरणपूरक करावं. त्यानंतर पोलिसांना सहकार्य करावं. आपले या ठिकाणी जे स्वयंसेवक आहेत त्यांना सहकार्य करावं आणि सर्व नियमांचं पालन करावं.
Thank you sir. Thank you.
Thank you.